पुढची बातमी आहे यवतमाळमधून. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना अमरावती यवतमाळच्या सभेमध्ये भोवळ आली. उपचारानंतर पुन्हा त्यांनी नव्यानं भाषण देखील सुरू केलं. मात्र भाषण सुरू करताना नितीन गडकरी यांनी उपस्थितांची माफी मागितली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना या सभेमध्ये भोवळ आली. वाढलेलं तापमान आणि त्या ठिकाणी हवा नसणं यामुळे आपल्याला भोवळ आल्याचं नितीन गडकरी यांनी नमूद केलं. तब्येत सावरल्यानंतर पुन्हा गडकरी यांनी भाषण सुरू केलं. काय म्हणाले गडकरी, पाहूया.
आपण मला या ठिकाणी थोडा वेळ मला आराम करून मी आलो, कारण उन्हामध्ये हेलिकॉप्टरचे पण AC बंद होता, इथेही हवा नव्हती आणि टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे थोडा मला त्रास झाला, त्यामुळे मी आपली क्षमा मागतो.